मर्जाऊ का स्टेट है अरे मला मराठी येत आहे पण फार चुका होऊ नये फार चुका होऊ नये आणि उद्या मोदी येऊन काहीतरी बोलू नये म्हणून त्यासाठी मी जपून बोलतोय मी त्याच्यासारखं खोट बोलत नाही आणि रेटू मी बोलत नाही तिसे अशोक चव्हाण और हमारे अजीत पवार ये ऐसा साष्टांग नमस्कार करे उसके सामने लोगों को शर्म आती अरे महाराष्ट्र का स्टेट है अरे मला मराठी पार चुका होने पार चुका होने उधर मोदी कहीं तरी बोलू ने त्यासाठी मी जपून बोलतोय मी त्याच्यासारखं खोट बोलत नाही आणि रेटून बोलत नाही देखिये उनका गरीबों के बारे में तीस लाख सरकार सरकारने तीस लाख वैकेंसीज केंद्र सरकारमध्ये आहेत तीस लाख मध्ये तो एकही भरती केला नाही कारण काय की दलित लोकांना पन्नास टक्के जात आहे पन्नास टक्के जात म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट लेबर डेली वेजेस याच्यामध्ये घेऊन त्यांना जसं तसंच त्यांनी ठेवायला प्रयत्न केलाय हे फार मुख्य आहे तुम्हाला जेव्हा सशक्त करू शकत नाही तुम्हाला मजबूत करत नाही तर अशा माणसाला घेऊन काय करायचंय देशासाठी तरी काँग्रेसनी लढलं कोण लढलं मग कशाला बीजेपीला वोट घालता हो कशा पवारला वोट घालता पवार म्हणजे शरद पवार नव्हे अजित पवार शिंदे हे सगळं त्याच्या पाठीमागे लागले थणावर देता तुम्ही ज्या लोकांनी काँग्रेसच्या लोकांनी फाशीवर गेले अनेक लोक शाळा सोडली कॉलेज सोडलं घर सोडलं सगळं सोडून महात्मा गांधी बरोबर बुजाला बुजा लावून त्यांनी ह्या देशाला स्वातंत्र्य आणून दिले हे आमचं देण आहे हीच आपली देण देशाला आहे तुम्ही काय दिला भांडण उठला की हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान ते म शब्द फार त्यांना आवडतय कुणाला मोदींना उठला सुटला कोणत्याही मध्ये तुम्ही त्यांनी अगोदर बोलतोय मुघल मुघल मुसलमान मग मुसलमान गेला तर दुसरा सांगतो त्यांनी मंगळसूत्र आणि जितके त्याला सांगायचं आहे ते सगळे हिंदू मुसलमान मध्ये वाटणार डिवाइड करणार हेच बोलतोय तू देशाबद्दल काही बोलतच नाही तू काय केलास हे फार महत्वाचं आहे तुम्ही जे केला ते सांगा ना तुमच्या वोट जे मागायचं आहे तुम्ही वोट जे विचारायचं आहे तुमच्या कामावर विचारा मी हे काम केलो त्याच्यासाठी वोट द्या म्हणा उठलं सुटलं की काहीतरी गोष्ट करतोय आम्ही कितीतरी मोठे मोठे इंजिनिअरिंग कॉलेज मेडिकल कॉलेज आय टी बीटी आणि पब्लिक सेक्टर्स हे सगळं केलं आणि भारताला सुंदर करून आम्ही मजबूत करून आज लोकतंत्र मध्ये आम्ही जिवंत आहोत हे काही केलं नाही बिचारा पण सगळीकडे सांगतोय मी हे केलो ते केलो आणखीन एक सांगत होतो अगोदर काय सांगत होता मी अहमदाबाद पासून मुंबई पर्यंत बुलेट ट्रेन आणतो बुलेट ट्रेन कुठे बुलेट ट्रेन एक लाख रुपये जपान मधून खर्च घेऊन बुलेट ट्रेन आणणारे ना होते कुठून अहमदाबादहून मुंबईला कुठे गेलं ते पैसे कुठं आहेत आता दहा वर्ष झाले दहा वर्षाच्या पूर्वी तुम्ही सांगितला होता अहो लोकांना किती तुम्ही मूर्ख करता लोक आता हुशार झालेले काही दिवसासाठी तुम्ही मूर्ख करू शकता काही लोकांना तुम्ही अनिश्चित काळपर्यंत करू शकता पण सर्वांना सर्व काळी मूर्ख करून ठेवता येत नाही हे तुम्ही समजून घ्या आमचे लोक आता फार हुशार झालेत ह्या वेळेला तरी त्यांना धडा शिकवतील त्यांना पाठ शिकवतील आणि मोदीजी आता चार सो पार चार सो पार म्हणत ह्याच चाळीस सुद्धा पार होणार नाही आणि आम्हाला म्हणतो पन्नास येत नाही तुमचे अपोजिशन लिडनर काय तुम्ही भविष्य बघता भविष्य बघा तुम्हाला येत आहे आम्ही म्हणतो की बीजेपीला रोखण्यासाठी बीजेपीला आणि मोदीला सत्यावर येण्यासाठी जे रोख पाहिजे ते जरूर आम्ही रोखणार आहोत आणि आमची बहुमत जरूर येईल काय गठबंधन हे जे आहे आमची मजबूत आहे सगळीकडे महाराष्ट्र तर फार मजबूत आहे आमच्या रिपोर्ट असे आहेत की सगळ्यात जास्त सीट असल्यापैकी महाराष्ट्रात आम्हाला जास्तीत जास्त मिळेल आणि मोदींना आता मोदी किती वेळ देऊ लागला महाराष्ट्राला अगोदर या म्हणलं तर येत नव्हता हा दहा वर्षाच्या अगोदर किंवा पाच वर्षाच्या आता गल्ली गल्ली फिरू आलाय रोडावर ते काय म्हणतात कोणता शो रोड शो अरे कोणता प्राईम मिनिस्टर शंभर दोनशे रोड शो करतोय प्राईम मिनिस्टर क्वचित कधी येतात स्टेट मध्ये एक दोन भाषण करतात आपली जो पॉलिसी आहे प्रोग्राम आहे सांगतात आणि जातात हा एक गल्ली सोडत नाही गल्ली पासून दिल्ली पर्यंत हेच रोड शो रोड शो जो रोड शो करतोय ना ते देशाची भलाई कधी करणार नाही त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तुम्हाला जर एस सी एस टी ओबीसी यांचे आरक्षण कायम ठेवायचे असेल तुम्हाला आगे तुम्हाला पुढे यायचं असेल तुम्ही संविधानचं रक्षा करलं केलंच पाहिजे नाहीतर हे तुमचं नुकसान होणार आहे ना मोदीचं नुकसान होणार नाही ना पटोलेचं नुकसान होणार नाही माझं नुकसान होणार नाही नुकसान कुणाचं होईल गरीबांचं होईल ज्यांच्यासाठी रिझर्वेशन आहे ज्यांच्यासाठी रिझर्वेशन कामात आहे नोकरीत आहे ते परेशान होतील बंधून मी आणखी एक दोन गोष्टी सांगून मी थोडस सा विराम घेतो पण अग्निवीर योजना काढली यांनी अरे अग्निवीर म्हणजे चार वर्षासाठी त्यांना रिक्रूट करायचं त्यांच्या त्याच्यानंतर पाप बिचारांना घरी पाठवायचं अगर मिलिट्रीमध्ये ते भरती केले गेले तर ते शाश्वत तिथं नोकरी करत असतात पण मोदी एक नवीन हे काढला की लोकांना जास्त पैसे देऊ नोकरी यांची टेम्परेरी असाव म्हणून अग्निवीर योजना काढून ते आमच्या युवकांना दिशाभूल केली असे मोदीचे स्कीम आहेत त्याच्यासाठी तुम्हाला मी विनंती करतो की असे जे प्रधानमंत्री आहेत ते देशासाठी काही करणार नाहीत आणि त्यांना तुम्ही पासून दूर ठेवायला पाहिजे हेच माझी विनंती तुम्हाला आहे आणि बीजेपी केव्हाही जे सरकार निवडून येत आहे त्या सरकारला कसं पाडायचं चा। त्याच्याकडे की आहेत दोन तीन एक ईडी आहे एक सीबीआय एक इन्कम टॅक्स आहे ते तीन चाव्या घेऊन फिरतोय एक शहाकडे असतय दुसरा याच्याकडे असतय यांनी चावी काढून सांगितलं ठीक आहे ईडी कर तर ईडी त्याच्या कुणाला सांगितलं आता सीबीआय एन्क्वायरी कर सीबीआय तिसऱ्याला आय टी इन्कम टॅक्स दाढ घाल त्याच्यावर त्याला भिवून इतके लोक तिकडं पळू लागले चव्हाण गेले अजित पवार गेले त्याच्यानंतर शिंदेला काय झालं होतं मला माहित तोतरियम तोडूनच गेला शिवसेना हे लोक देशाचे भलाई करते अरे तुमच्याकडे आयडिओलॉजी नाही तुमच्याकडे जर विचार नाही ज्याच्याकडे विचार और आयडियलॉजी नाही तो देशासाठी आणि राज्यासाठी काही काम करणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा पळून जाणारे माणसं राज्याला काम करतील पळून जाणारे देशासाठी लढतील हे विचार करा तुम्ही असले लोक फार इथं झालेले आहेत आणि महाराष्ट्र कधी मागत बघितले नाही पुढं बघून चाललं पण आता काही नेते लोक असं आहेत की आम्हाला पा पाठी मागून काय म्हणतात ते छुरी वार करून ते मारू लागले पण त्यांना हे माहीत नाही पुढचा माणूस बघू लागला त्यांनी कुणाला आहे नाही नंतर ही नंबर लगे या एवडोच नहीं धूले आ नंदूरबाग ये जरा किसानों की हमेशा यहाँ बुरी हालत होती प्याज का हो कपास का हो और जो जितना भी उत्पादन होता है उसके बारे में हम हमेशा पढ़ते हैं ड्रॉट आता है मार गिरती है तो इधर ही गिरती है तो इसको देखने वाले कोई नहीं है इसीलिए हम किसानों के लिए उचित दाम देंगे और हम किसानों के लिए लड़ेंगे ये बात मैं आपके सामने करना चाहता हूं अब मैं ये झूठा तो नहीं बोल सकता जैसा मोदी बोला कि डबल इनकम करूंगा ट्रिपल करूंगा मैं करूंगा जरूर करूंगा इसीलिए तो पांच हमारी कैंडिडेट अभी बचा शोभा जी बोले कि हम क्या करने वाले हैं उन्होंने कहा हमारे पांच न्याय उन्होंने कहा पच्चीस गारंटी इस गारंटी में किसानों के लिए है मजदूरों के लिए है युवाओं के लिए है और हमारे महिलाओं के लिए